नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर दिवसाची ना धावपळ सुरू झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ना खरं तर ना यांच्या केसांसाठी मेहंदी लावायची होती, पण मी पण विचार करते की मी पण मेहंदी लावावी. तर त्यासाठी मी मेहंदी कशा पद्धतीने भिजवते की जेणेकरून ना केसांना छान पोषण पण मिळालं पाहिजे आणि म्हणजे केस म्हणतो ना आपण असे जास्त मजबूत सिल्की छान झाले पाहिजे केस मेहंदी लावल्यानंतर. तर मी कशा प्रकारे मेहंदी भिजवते आणि यांचे ना केस जास्त पांढरे झालेले आहेत, म्हणजे पांढरे आहेतच ऑलरेडी, माझे फक्त थोडेसे इथे आहेत पण त्यांचे केस जास्त पांढरे आहेत. तर पांढरे केस जे आहे ना ते मेहंदीमध्ये कशा प्रकारे आपण लपवू शकतो की जेणेकरून आहे ना ती मेहंदी कमीत कमी एक महिना तरी ॲज it is जशीच्या तशी राहिली पाहिजे, म्हणजे केस त्यांचे. तर कशा पद्धतीने मी भिजवते मेहंदी की ज्यामुळे ना केसांची वाढ पण खूप छान होते. तर हे सगळे रिझन सगळे एकत्र करून आणि त्यासाठी मग मेहंदी भिजवते कशा पद्धतीने. आणि सगळ्यात शेवटी ना एक असा सिक्रेट पदार्थ टाकणार आहे की ज्यामुळे केस एकदम असे छान सिल्की आणि शाईन व्हायला सुद्धा मदत होते. तर त्यासाठी सगळ्यात पहिले ना केस कोरडे असले पाहिजे, जास्त तेल वगैरे नको, त्याच्यामुळे मग केस छान वॉश केलेले आहे. तर आपण पटकन बघू मी कशा पद्धतीने ना मेहंदी भिजवते ते.
तर नुपूर हिनाचं आहे ना एक मी मेहंदी पॅकेट घेतलेलं आहे आणि ते पूर्ण पॅकेट आहे ना एका डब्यामध्ये किंवा तुमच्याजवळ वाटी असेल तर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर आहे ना एक ग्लास पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ना 2 चमचे आपल्याला चहा पावडर असते ना तर ती टाकायची आहे. ती एक बाजूला उकळते तोपर्यंत ह्या मेहंदीमध्ये ना मी साधारणतः 2 चमचे आपले जे दही असतं ना तर ते टाकलेलं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित ते मिक्स करायचं. तर तोपर्यंत इकडे ना छान मस्तपैकी उकळी येते. इकडे 2 चमचे जे आहेत आपण ते खोबरेल तेल यामध्ये ॲड करणार आहोत आणि 2 मोठे चमचे जे आहेत ना टीस्पून ज्याने आपण पोहे खातो तर ते 2 चमचे मेथी पावडर आणि 2 चमचे आपण आवळा पावडर ह्या मेथीमध्ये ॲड करणार आहोत. तर इकडे पाणी ना उकळून झालेलं होतं तर ते थंड होऊ द्यायचं थोडंसं नॉर्मल, जास्त पण नाही. आणि ना गाळणीने त्या पातेल्यामधलं पाणी ना ह्या मेहंदीमध्ये ॲड करत चालायचं आणि त्या पद्धतीने ही मेहंदी जी आहे ती मिक्स करायची व्यवस्थित. म्हणजे एक बाजूला जसं आपण पाणी टाकतोय तसं दुसऱ्या बाजूला ना आपण मिक्स पण करायचं, म्हणजे मग मेहंदीचे जे आहे ना ते गिठोळे होत नाही आणि मेहंदी पण आहे ना एकसारखी भिजवल्या जाते. आता जेव्हा आपण ही मेहंदी भिजवतो ना तर त्यावेळेस आहे ना मेहंदी ना अशी जास्त सैल नाही मिक्स करायची, थोडीशी घट्टसरच ठेवायची किंवा जेव्हा आपण ॲप्लिकेशन करू ना तर तेव्हा कमी जास्त प्रमाणात जर समजा आपल्याला वाटलं की थोडंसं पाणी अजून हवं आहे, तर त्यावेळेस आपण थोडंसं पाणी टाकू शकतो. पण वन टाईम खूप जास्त पाणी टाकून ठेवायचं नाही सुरुवातीलाच आणि खूप सैल अशी मेहंदी भिजवायची नाही. आणि ही मेहंदी जी आहे ना ती जवळपास 4 ते 5 तास आहे ना आपल्याला भिजत तशीच ठेवायची आहे आणि 4 ते 5 तासांनी तुम्हाला नंतर मग त्याचं ॲप्लिकेशन करायचं आहे. तर चला तोपर्यंत मग मस्तपैकी एका बाजूला आहे ना जेवणाची तयारी सुरू झालेली आहे माझी. तर आज ना जेवणामध्ये आणि नाश्त्यामध्ये दोघांमध्ये पण आप्पे आणि डोसे असं बनवायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं चला बटाट्याची चटणी आपण बनवून घेऊ. तर बटाट्याची चटणी बनवताना आहे ना मी छान आपले जे जिरे मोहरी असतं ना तर त्याला तेलामध्ये तडतडवायचं, त्याच्यामध्ये थोडासा कांदा छान परतवायचा, आलं लसूण आणि हिरवी मिरची जी असते ना
याची मिक्सरमधून तयार केलेली पेस्टसुद्धा तेलामध्ये छान परतवून घ्यायची.
आणि नंतर हे छोटे असे बारीक साईजमध्ये ना बटाटे कापून घ्यायचे आणि त्याचे काप मग त्याच्या फोडणीमध्ये टाकायचे आणि छान मस्तपैकी आणि मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं आहे ना त्याला छान वाफ येऊ द्यायची. तर बटाट्याची चटणी ना खूप सुंदर अशी व्हायला मदत होते. थोडंसं नॉर्मल पाणी टाकल्यामुळे ना बटाटे शिजायला चांगला वाव मिळतो आणि मऊसूत असे बटाटे पण आहे ना शिजले जातात. त्याच्यामुळे नॉर्मल थोडंसं पाणी टाकायचं आणि कमी गॅसवर छान शिजवू द्यायचे हे बटाटे. तर त्यानंतर ना आता मी बनवणार आहे आप्पे, कारण ह्या वेळेस ना आप्प्याचं पीठ मी काही घरी भिजवलेलं नव्हतं. आमच्या इथे शॉपमध्ये ना आप्प्यांचं पीठ मिळतं, तर मग मी यांना बोलली की तुम्ही येताना आहे ना आप्प्याचं पीठ आणि डोसा पीठ जे आहे ना ते घेऊन या. तर मीनवाईल थोडासा वेळ होता मला,
तर मग म्हटलं थोडासा चेहरा क्लीन वगैरे करू, तेवढंच आपल्याला फ्रेश वाटेल, हो की नाही?
कारण आहे ना उन्हाळा खूप चालू आहे, तर थोडंसं आपणच आपल्या चेहऱ्याला रिफ्रेशिंग केलं ना तर आपल्याला खूप सारं असं फ्रेश वाटतं घरामध्ये सुद्धा. तर मग माझ्याजवळ आहे ना स्क्रबर होतं, तर त्या स्क्रबरने ना छान चेहरा स्क्रब केलेला आहे. आता एक बाजूला छान बटाट्याची चटणी जी आहे ना ती शिजते आहे
आणि दुसऱ्या बाजूला मी माझं स्किन केअर करते आहे. कोण म्हणतं की आपल्या स्वतःसाठी वेळ मिळत नाही, असं आपण आपल्या स्वतःसाठी थोडासा मीनवाईल वेळसुद्धा काढू शकतो, हे तितकंच खरं बरं का.
तर असा काहीतरी ना वेळ आपण जर काढला ना तर नक्की आपल्याला वेळ मिळतो. एक बाजूला माझी बटाट्याची चटणी शिजते तोपर्यंत म्हटलं मस्तपैकी स्क्रबने चेहरा मसाज करून घेऊ, म्हणजे मग आपल्याला पण थोडंसं फ्रेश वाटायला मदत होते. आणि त्यानंतर आहे ना जर आपल्याला असं वाटत असलं ना की आपल्या म्हणजे नाकावर वगैरे किंवा ओठांच्या खाली हनुवटीला थोडंसं आपल्याला आहे ना व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स वाटत असतात, तसंच मलाही थोडंसं वाटत होतं आणि ऑइली स्किन जास्त झालेली होती त्याच्यामुळे माझी. तर मग म्हटलं डॉक्टर रेशलचं आहे ना ते ब्लॅक हेड्सची जी स्ट्रीप मिळते ना ती खूप छान आहे, त्याने ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स सगळे निघून जायला ना खूप सारी मदत होते.
तर पहिल्यांदा आहे ना छान मस्तपैकी ना स्क्रबने मसाज करून घेतली. त्यानंतर चेहरा व्यवस्थित वॉश केला आणि ओलं आपलं ना नाक ठेवायचं. थोडंसं नाक ओलं असलं किंवा ओल्या याच्यावरच ती स्ट्रीप जी आहे ना ती छान व्यवस्थित बसते. आणि त्यानंतर आहे ना मग त्याला 10 ते 15 मिनटं ॲज it is तसंच राहू द्यायचं. तोपर्यंत माझी जी काही मधली कामं होती ना, तर जसं की आता मी मध्ये किमायाची आंघोळ वगैरे घालून दिली, त्यानंतर कपडे सुकत घालून दिले, तर अशी छोटी मोठी कामं आहे ना मी करत होती. त्यानंतर स्पर्शू पण होती, तर तिला सांभाळण्यामध्ये थोडासा वेळ गेला.
तर बघा, आहे का आपल्याला काही स्पेशल वेळ देण्याची गरज आपल्या स्वतःच्या स्किन केअरसाठी? घरातली कामं करता करता सुद्धा आपण आपलं स्किन केअर करू शकतो, हो की नाही?
त्यानंतर किचनवर आहे ना 2-4 भांडे होते, तर ते पण मी ना घासून टाकले. असं करत आहे ना बरोबर माझे 10-15 मिनटं होऊन गेले. म्हणजे मग ती स्ट्रीप जी आहे ना ती एकदम व्यवस्थित सुकल्या पण गेली. आणि त्यानंतर आहे ना हळूच आपल्या नाकावरून ती स्ट्रीप जी आहे ती व्यवस्थित खेचून घ्यायची. लावताना पण आहे ना व्यवस्थित लावायची, चारी बाजूने व्यवस्थित आहे ना अशी प्रेस करून लावायची, म्हणजे मग आपल्या नाकावरती व्यवस्थित फिक्स बसते. आणि मग काढताना हळूच काढायची आणि सगळे जे आहे ना ब्लॅक हेड्स म्हणा किंवा व्हाईट हेड्स सगळे ना निघून जायला खूप सारी मदत होते. बघा, तुम्हाला ही स्ट्रीप काढून मी दाखवलेली आहे माझ्या नाकावरून, तर सगळे जेवढे काही व्हाईट हेड्स वगैरे होते ना तर ते सगळे निघून जायला खूप सारी मदत झाली, की ज्याच्यामुळे ना आपल्याला थोडंसं एक फ्रेश म्हणतो ना आपण, रिफ्रेशमेंटचा खूप मोठा आहे ना असा अनुभव येतो. तर रोजच्या काम करता करतासुद्धा आपण असं काही ना काही आपल्या चेहऱ्यासाठी करू शकतो. त्यानंतर छान मस्तपैकी फ्रेश होऊन आलेली आहे. तर आता आहे ना जवळपास 11 वगैरे वाजलेले असेल आणि यांना ना नाश्ता जेवण वगैरे अशी आमची लगबग पण करायची होती. तर हे ना पीठ पण घेऊन आलेले होते, इडलीचं पीठ. तर मग ते पीठ म्हटलं आता आपल्याला पटकन डोसे करायचे आहे, तर त्या अगोदर केस आहे ना व्यवस्थित सुकवून घेतले, म्हणजे मग आपल्याला थोडंसं असं नाही का केस ना गुंता काढला का मला थोडंसं छान वाटतं, असं केसांवर ओझं असल्यासारखं वाटत नाही. त्याच्यामुळे पहिल्यांदा केस सुकवले, त्यातले केसांमधला गुंता वगैरे काढला आणि त्यानंतर लगेचच लागलीच मी ना आपले जे डोसे असतात ना ते आणि आप्पे करायला सुरुवात केली. तर त्या अगोदर ना आंघोळ झाली ना तर म्हटले पहिल्यांदा पाणी पिणं फार गरजेचं असतं माझ्यासाठी. 1-2 ग्लास छान पाणी पिलं, कारण आता सध्या आहे ना खूप उन्हाळा इतका कडक चाललेला आहे, तर त्याच्यामुळे ना पाणी पिलं नाही ना ती लगेचच अशी पोटामध्ये जळजळ वाटायला लागते आणि एकदम असं आहे ना तोंड कोरडं पडून जातं. त्याच्यामुळे न चुकता आहे ना पाणी पिणं फार गरजेचं आहे. आणि माझ्याबरोबर आहे ना मग मी स्पर्शूला पण आज स्पर्शूचं असं होतं, तिचे बाबा घरी होते ना, त्याच्यामुळे मग तिला मी केव्हाची बोलवत होती ये ये ये, पण ती तिच्या बाबांजवळच मस्तपैकी बसलेली होती आणि त्यांनी ना सोनपापडी आणलेली होती. तर मग ती सोनपापडी म्हटलं तुला देते, तर त्यालासुद्धा ती नादवली गेली नाही, ती तिच्या बाबांच्याच मांडीवर छान बसून राहिली. चला एक बाजूला मस्तपैकी ना मी आप्पे तयार केलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला आहे ना मी डोसे टाकते. आणि डोसे कसे असतात, आपण गरम गरम सर्व केले आणि गरम गरम खाल्ल्या गेले ना तरच ते ना म्हणजे खाल्ल्या जातात, नाहीतर मग ते ना थोडेसे जरी असे थंड झाले ना तर ते खावेसे वाटत नाही. आणि शिवाय बाहेरचं इडलीचं पीठ असलं तर मग ते तसंच होतं. त्याच्यामुळे मग एक बाजूला गरम गरम लगेचच इडली बनवली आणि स्पर्शूलाही जाम भूक लागलेली होती. पहिला डोसा झाला तर पहिल्यांदा मी स्पर्शूला देऊन टाकला. मला कसं आहे, तिची रडरड नसली ना मग मला कामं करायला एकदम सोपी होऊन जातात. आणि त्यांचं आहे ना कालपासून असं चाललेलं होतं की माझ्याची स्कूटर आहे ना आम्ही खरं तर ठेवून दिलेली होती, पण मग काल ती त्यांनी खेळायला काढली ना तर मग आता किमायालाही एकदम व्यवस्थित येऊन जातं. किमाया म्हणजे एकदम चॅम्पियन आहे ती स्कूटर चालवण्यामध्ये. आणि स्पर्शू पण तिचं बघून आहे ना तिला पण खेळायची असते ती स्कूटर, तर ती पण तिचं बघून बघून ती स्कूटर खेळायला शिकली. आणि किमायाचं कसं असतं, मग ती खेळायला लागली, तिला खूप अशी हौस यायला लागली की मग ती एकटीच खेळते आणि ही तिच्याकडे मागते. म्हणजे तुम्हाला अनुभव येत असेल, जेव्हा घरामध्ये दोन लेकरं असतात ना तेव्हा लहान आणि मोठं दोघांचे दोन वेगळे वेगळे एज असतात. मोठाला त्याच्या पद्धतीने खेळायचं असतं आणि लहान त्याच्याकडे म्हणतं की मला तू शिकवून दे म्हणून असं. तसंच स्पर्शूचं आणि किट्टूचं काहीचं होतं. मग किट्टूला म्हटलं थांबतो आता जरा वेळ आहे ना, टाईम प्लीज कर आणि जरा वेळ बस 5 ते 10 मिनटं, मग मी तिला घेऊन खेळवते, म्हणजे मग ती ना रडणार नाही. आणि मला असं वाटलं की काय मला तिला घेऊन फिरवावं लागेल की काय, तर छान मस्तपैकी तिच्या तिच्या तालामध्ये ना ती स्कूटर घेऊन मस्तपैकी चालवत होती एका पायाने. म्हणजे आजकालच्या मुलांना आहे ना तेही शिकवण्याची आवश्यकता पडत नाही, एकदम मस्तपैकी तिचं तिचं स्कूटर तिच्या तिच्या पद्धतीने मला चांगलं आठवतं जेव्हा मी लहान होती ना तर त्यावेळेस आमच्याकडे ना 2 रुपयाला अर्धा तास अशी ती स्कूटर द्यायची आणि एक 3 चाकी सायकल होती, तीसुद्धा मी चालवलेली बरं का.
शिकणं चाललेलं होतं तिचं.
तुमच्यापैकी कोणी चालवली की मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. म्हणजे फार मजा यायची, ते 2 रुपये देऊन अर्धा तास एवढी सायकल खेळायची, एवढी सायकल खेळायची की बस कधी, जेव्हा मी खूप लहान होती तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा खरंच म्हणजे 8वीला गेली ना तर तेव्हापासून मी कंटिन्यू सायकलच होती जाण्या येण्यासाठी स्कूलमध्ये. तर तेव्हा इतका कंटाळा यायचा ती सायकल घेऊन चालायचा, पण हे 2 रुपये देऊन अर्धा तास सायकल खेळायला मिळायची ना तर तिचा आनंद एवढा वेगळा होता ना की बस कधी, म्हणजे अर्धा तास तिचा 1 सेकंदसुद्धा वाया नाही गेला पाहिजे आपला. कंटिन्यू सायकलचे पेडल मारत राहायचे आणि ती सायकल आहे ना चालवत राहायची, म्हणजे इतका आनंद यायचा. तर त्याच्यामुळेच ना ही अशीच ऑनलाईन बघितली होती, पण ती ऑनलाईन ना खूप महाग दाखवत होते. मग मी यांना म्हटलं एकदा आहे ना तुम्ही गावामध्ये चौकशी करून बघा ऑनलाईन आणि ऑफलाईन कशी आहे म्हणून असं. तर ती ऑफलाईन आम्हाला खूप छान परवडली पण, त्याच्यामुळे मग ती आता किट्टूला आणलेली होती जेव्हा किट्टू लहान होती तेव्हा, तर ती किट्टूबरोबर आता आहे ना स्पर्शूला पण खूप सारी उपयोगाची येते आणि स्पर्शू छान मस्तपैकी ना एन्जॉय करते आणि खेळते पण मस्त.
थोडंसं तिला वळायला प्रॉब्लेम येतो, पण बाकी सरळ जर चालवायची असेल ना तर मग छान चालवते. आणि तिच्याकडे बघून आहे ना खरंच असं वाटतं की म्हणजे एवढी छोटी आहे ना की इतके ट्राईंग करते ना, खूप प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे तिला ते ना <laughs> सायकल चालवायला यायला लागली. थोडीशी पडली की लगेच जोरजोरामध्ये ना ओरडते या म्हणून, असं खूप मज्जा येते तिला खेळताना. पण प्रयत्न मात्र ती अजिबात सोडत नाही. खरंच माणसाने कुठल्याही गोष्टीचे प्रयत्न केले ना, लहान असो की मोठा असो, त्याला प्रयत्न मिळतच असतात, हे तिच्यावरून लगेचच समजून येतं. त्याच्यानंतर थोडेसे ना कपडे होते की ज्यांच्या घड्या मारायच्या बाकी होत्या, मी धुतलेले कपडे ना सुकत घालून दिले. आणि यांच्या दोघींचं चाललेलं होतं मी खेळते मी खेळते सायकल, त्याच्यामुळे मग मी त्यांच्या दोघींमध्ये गेली आणि हिला लहानीला आहे ना थोडीशी सायकल खेळू लागले, तर ती पण थोडीशी ना आनंदी झाली.
तर आजची सकाळ आहे ना खरंच खूप छान होती बरं का.
साईड बाय साईड बऱ्याचशा गोष्टी माझ्या झाल्या, जसं की माझं ना थोडंसं स्किन केअर पण झालं, त्याच्यानंतर आमचे जेवणं वगैरे पण झाले, त्याच्यानंतर घरातली कामं पण झाली आणि हसत खेळत लेकरांबरोबर थोडासा वेळ पण घालवला गेला. तर असा दिवस गेला ना तर खूप छान असं वाटतं, म्हणजे सुरुवातच दिवसाची इतकी सुंदर झाली ना. तर अशी दिवसाची सुरुवात असेल ना तर खरंच कुणाला नको असेल हा दिवस. खूप छान वाटतं. घरामध्ये लेकरं असले ना तरी पण सगळी कामं माझी व्यवस्थित झाली. आणि आता आहे ना दुपारची वेळ आहे, तर मग आता स्पर्शूचं कसं असतं, थोडंसं जेवण झालं की तिला आहे ना झोप लागते, तर चला तिला थोडीशी झोपवते, म्हणजे ती थोडीशी फ्रेश पण होईल. आणि व्हिडिओ आहे ना इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि स्पेसिफिकली तुम्हाला मी आज असं विचारलेलं आहे की तुम्ही लहानपणी ती जी 3 चाकी सायकल असते आणि ही जी स्कूटर असते ती चालवली का, ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओ कुठून बघताय तेही सांगा. तर चला पटपट व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.